मी राजाराम अभिमन्यू जांतिने, राहणार घोणसी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. हा 1 एकरचा प्लॉट आहे आणि ह्या 1 एकरच्या प्लॉटमध्ये बियाण्याचा वाण आहे विठ्ठल, न्यू जीन्स विठ्ठल कंपनीचं हा बियाणं आहे. आणि ह्या बियाण्याची खासियत म्हणजे वळणीदार पीठ, चवदार भाकर, नंबर 1 अशी क्वालिटी असल्यामुळं हा प्लॉट माननीय दिलीपराव उदासीन साहेबाच्या मार्गदर्शनाखाली व काळे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट विघ्नहर्ता कंपनीचे जैविक औषधावर व प्युअर गाईच्या शेणखतावर हा प्लॉट तयार केलेला आहे. तरी ह्या पद्धतीनं हे प्लॉट आलेला आहे. कणीस नंबर 1 भरलेला आहे, कणीस पण चांगलं पडलेलं आहे. माननीय दिलीपराव उदासीन साहेबाच्या मार्गदर्शनाखाली भरपूर फायदा होत आहे. वेळोवेळी त्याने फोन करून आम्हाला ह्याचं नियोजन सांगतात आणि त्या नियोजनाप्रमाणे आम्ही हा प्लॉट तयार केलेला आहे. हा बघून घ्या साहेब, हो का, हे कणीस बघून घ्या साहेब. प्रत्येक कणीस अशा पद्धतीनं आहे, कोणतंही कणीस छोटं पडलेलं नाही. पुरा अख्खा प्लॉट हो का, आतमध्ये सुद्धा बघा साहेब. तर मी मधून जाऊन दाखवतो, पाहून घ्या. अशा पद्धतीने हा प्लॉट आलेला आहे. तरी माननीय दिलीपराव उदासीन साहेबाच्या आणि विघ्नहर्ता कंपनीचे माननीय काळे साहेबाच्या मार्गदर्शनानं हे प्लॉट अशा पद्धतीनं आलेलं आहे. तर मी त्याचा दोघांचाही आभार मानतो. पाहून बघा प्रत्येक कणीस. हे बियाणं एक बॅग पडलेली आहे. क्षेत्र 1 एकर 5 ते 7 गुंठे आहे.